डहाणू नगर परिषदेच्या काही भागात रहिवाशांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. मात्र नगर परिषद त्यांना पाणी देण्यास अपयशी ठरत असल्याने आक्रमक झालेल्या आमदार विनोद निकोले यांनी थेट पाण्याच्या टँकरमध्ये बसून या भागात पाणी पुरवठा केला. यानंतर या ठिकाणी दाखल झालेल्या डहाणू नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनाही विनोद निकोले यांनी चांगलेच धारेवर धरले. नगर परिषद हद्दीतील नागरिकांना त्रास देण्यासाठी घरपट्टी वाढवता, मात्र नागरिकांना पाणी देताना तुमचं नियोजन कुठे जातं, असा संतप्त सवाल यावेळी आमदार विनोद निकोले यांनी नगर परिषदेला केला आहे. टँकरमधील निकोले यांचा प्रवास करताना हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
माणसं सेपरेट असणार त्या ठिकाणी. म्हणजे आपलं पाईपलाईन तुटतं वगैरे काय, नळ पाण्याचं ते बघत जाणार, त्याप्रमाणे ते करत जाणार असं.
एक मिनिट जरा माझा ऐका. आता आपली ही गटारीचं लाईनचं झालं.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.